नगर परिषद सफाई कामगारावरील अन्याय कदापि सहन करणार नाही, रिपाई कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कांबळे. नगरपालिकेच्या सफाई कामगाराच्या विविध समस्यांबाबत रिपाई आठवले कामगार आघाडी यवतमाळ जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांनी संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना सोबत उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देऊन नगरपालिकेमध्ये होत असलेल्या सफाई कामगारांवरील अन्याय अत्याचार कदापि सहन करणार नसल्याचं निवेदनाद्वारे कळवले आहे. सविस्तर वृत्त असे की सन 2021-22 पासून नगर परिषद पुसदमध्ये प्रशासक कार्यकाळ चालू आहे. नगरपालिकेच्या आरोग्य विभागात आज रोजी एकूण 169 सफाई कामगार असून यामध्ये पुरुष कामगार कर्मचारी संख्या 103 आहे. परंतु प्रत्यक्षात 40 ते 45 कामगार कामावर रोज हजर राहतात आणि यामध्ये केवळ 15 ते 20 सफाई कामगार नाल्या व घाण साफ सफाई करण्याचं काम करतात आणि ह्यांपैकी उर्वरित 30 सफाई कामगार ज्यांची मूळ नियुक्ती सफाई कामगार पदावर झाली असताना सुद्धा त्यांना इतर आर्थिक व सलोख्याचे संबंध जोपासून त्यांना नगरपालिकेच्या जसे की वाहन चालवणे, शिपाई, मुकदम, जमदार या पदावर विविध विभागात त्यांची नेमणूक केलेली आहे. परंतु हे सर्व सफाई कामगार यांची मूळ ऑर्डर सफाई कामगार म्हणून झालेली आहे. शासनाच्या लाड समितीच्या घेण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार त्यांना इतर विभागातील कामे देता येत नाही. तरीही नगर परिषद आरोग्य विभागातील अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे हे प्रकार राजरोसपणे सुरू आहेत. नुकतीच 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी अतिवृष्टी झाली, त्यामुळे पुसद परिसरात पाणीच पाणी साचले होते. परंतु खरी परिस्थिती पाहता नगरपालिकेमध्ये 103 पुरुष सफाई कामगार असताना या आणीबाणीच्या काळात फक्त 15 सफाई कामगारांवर संपूर्ण गावाची साफसफाईची कामे लादण्यात आली होती. हा मोठा अन्याय या सफाई कामगारांवर झालेला आहे. मागील काही 8 ते 9 महिन्यांपासून या साफसफाई कामगारांची कुठल्याही प्रकारची आरोग्य विभागामार्फत हजेरी घेतल्या जात नाही, परंतु पगार मात्र 103 साफसफाई कामगाराचा नियमित होत आहे. आरोग्य विभागाच्या मुख्य अधिकाऱ्याकडून आर्थिक हितसंबंध जोपासून पदोन्नत्या देण्यात येतात, हे वास्तव आहे. अशा प्रकारे पदोन्नती मिळवणे, गाडी चालक यांना कोणत्याही प्रकारचा अनुभव, लायसन्स धारक नसताना वाहने हाताळतात, त्यामुळे इतर सफाई कामगारांच्या जीवित्वास धोका निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे विना पदोन्नती वरच्या पदावर काम करणारे कर्मचारी हे सफाई कामगारांना मानसिक त्रास, शिवीगाळ करून अन्याय करीत आहेत. सफाई कामगारांना रजेसाठी देखील आर्थिक देवाण करावी लागत असल्याचं समजतंय. बरेच सफाई कामगार घरी बसून वरिष्ठांना दरमहा आर्थिक लाभ देऊन पगार मात्र 100% करून घेत आहेत. पुसद नगरपालिकेमध्ये 103 सफाई कामगार असताना सुद्धा पुसद शहरात नगरपालिकेअंतर्गत एकूण 14 प्रभाग व 29 वार्ड आहेत. या संपूर्ण प्रभागांचे काम केवळ 15 ते 16 कामगारांच्या माध्यमातूनच केली जातात व कामे करावेही लागतात. त्यामुळे आज कार्यरत असलेल्या पदोन्नती ह्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याकडून आर्थिक देवाणघेवाण करून झालेल्या आहेत. या पदोन्नतीमध्ये खोटी मेडिकल प्रमाणपत्रे, शैक्षणिक प्रमाणपत्र दाखवून मिळवलेल्या असल्याची खात्रीलायक माहिती आहे.
याची सुद्धा चौकशी होणे गरजेचे असून या बाबतीत जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी स्वतः लक्ष घालून आपल्या स्तरावर चौकशी करून दोषी व भ्रष्ट अधिकारी कर्मचारी यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी. तसेच विना पदोन्नतीवरचे पद उपभोगणारे तसेच घरी बसून पगार घेणाऱ्या कर्मचारी यांची शहानिशा करून त्यांना मूळ पदावर आणण्यात यावे व कामावर रुजू करावे. अन्यथा वरील विषयाच्या निवेदनाची येत्या 15 दिवसात दखल न घेतल्यास आम्हास रिपाई आठवले कामगार आघाडी यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने मोर्चाचे आयोजन करून न्याय मागावा लागेल किंवा होणाऱ्या अन्यायाविरोधात आम्हास उपोषणाचा मार्ग सुद्धा अवलंबावा लागेल, अशा विषयाचे निवेदन देण्यात आले. पुढील होणाऱ्या आंदोलनात व परिस्थितीस सर्वस्वी जबाबदारी मुख्याधिकारी व आरोग्य विभागातील अधिकारी नगर पालिका पुसद यांची राहील असा सुद्धा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर रिपाई कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, दिनेश खांडेकर, अंबादास वानखेडे, भास्कर बनसोड, दिनेश सावळे, नितीन नकवाल, भारत घड्याळे, कपिल डागर, रोहित सोनवाल, राजू नकवाल, कपिल टाक, जयवंत उचित, मनोज काडे, राज सावळे, विशाल वाघमारे, सिद्धार्थ हटकर, शुभम वंजारे, गुलाब गोमाशे, अमोल गोमाशे, विक्रांत तुपसुंदरे, विशाल शिंगारे, ऋषिकेश खरारे इत्यादी पदाधिकारी व सदस्यांच्या सह्या आहेत.